ओमप्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे नवीन मुख्य कार्यालयाचं इमारत ओमभवनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या पुतळ्याचं अनावरण रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीशजी मराठे यांच्या शुभ हस्ते झाले, तर सत्यसंकल्पाचा प्रवास गॅलरीचं उद्घाटन हे माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. यावेळी बँकेतर्फे अशोकरावजी चव्हाण, रावसाहेब दानवे, सतीशजी मराठे यांचा शाल, पुष्पहार आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ललितजी गांधी, राज्यमंत्री मिलिंदजी काळे, CA, आमदार तानाजीराव मुटकुळे, दिलीपजी चव्हाण, भाऊरावजी पाटील गोरेगावकर, गजाननरावजी घुगे, ओमप्रकाशजी पोकर्णा, वैजनाथजी शिंदे, रामरावजी वडकुते, सत्यनारायणजी लोहिया, प्रल्हादजी कोकरे, किशोरजी शितोळ, गोपालजी अगरवाल. यावेळी उत्कर्ष आणि गौरव या दोन पुस्तिकेचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते सतीशजी मराठे यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. अशोकरावजी चव्हाण यांच्या हस्ते बँकेचे 25 लाख रुपये प्रदीपजी चतुर्वेदी, CEO, umbrella organisation, Mumbai यांना धनादेश प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण यांनी स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि बँकेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रावसाहेब दानवे आणि यांनी स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या ॲपेक्स बँकेबाबत जुन्या आठवणी काढल्या आणि बँकेच्या प्रगतीबाबत शुभेच्छा दिल्या. सतीशजी मराठे यांनी रिझर्व्ह बँकेच्या नियमाबाबत थोडक्यात माहिती दिली. यावेळी बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंदजी सोनी, उपाध्यक्ष सुनीलजी देवडा व इतर मान्यवरांनी आपले मनोगत साजरे केले. स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 1 ते 4 मार्चपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती बँकेचे उपाध्यक्ष श्री सुनीलजी देवडा यांनी दिली आहे. त्यात मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर तसेच कॅन्सर तपासणी शिबिर. याप्रसंगी बँकेचे संचालक विठ्ठलदासजी मुंदडा यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.